बाहेर विकत मिळणारे मंचुरियन आणण्यापेक्षा आपण 15 रुपयांमध्ये परातभर मंचुरियन घरच्या घरी तयार करू शकतो. तर त्यासाठी 15 रुपयांचा एक कोबी मी घेतलेला आहे आणि कोबी एका मोठ्या खिसणीने खिसून घेतलेला आहे. कोबीमधलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे, नाहीतर मंचुरियनचं मिश्रण पातळ होतं. कोबी खिसून झाल्यानंतर यामध्ये मी एक बीटसुद्धा खिसून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ, आवडीनुसार लाल तिखट, एक वाटी मैदा आणि त्याच वाटीने एक वाटी कॉर्नफ्लॉवर. सर्वात शेवटी यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट घालायची आहे आणि सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं आहे. लागल्यास आणखी कॉर्नफ्लॉवर आणि मैदा तुम्ही समप्रमाणात घेऊ शकता. या मंचुरियनमध्ये बीट वापरल्यामुळे कोणताही केमिकलचा रंग आपल्याला मिक्स करावा लागत नाही. बीट आपल्या आरोग्यासाठी हेल्दी आहे आणि मंचुरियनला रंगसुद्धा अगदी छान येतो. आता मध्यम गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत मंचुरियन तळून घ्यायचे आहेत. धन्यवाद.